नमस्कार फ्रेंड्स, मी रेश्मा, Reshu's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मऊ रसरशीत एकदम सोप्या पद्धतीने आपण आज नारळी भात बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. नारळी पौर्णिमा आली की बऱ्याच जणांकडे हा नारळी भात बनवला जातो. आज आपण मऊ लुसलुशीत स्वादिष्ट नारळी भात बनवणार आहोत. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नारळी भात करण्यासाठी इथं मी आता 1 कप बासमती तांदूळ घेतला आहे. तर शक्यतो नारळी भात बनवण्यासाठी कोणताही जुना तांदूळ वापरा आणि लांब तांदूळ घेतला की भात छान मोकळा सुटसुटीत तयार होतो. पण तुम्ही रोज तांदूळ जो वापरता तो पण तुम्ही घेतला तरी काहीच हरकत नाही. हे तांदूळ स्वच्छ धुवून मी यामध्ये स्वच्छ पाणी घालून ठेवून दिलेलं. याला 20 मिनिटं भिजवून घेतलंय. आता 20 मिनिटांनंतर आपण यातलं पाणी काढून घेतोय. चाळणीवरती याला गाळून घ्यायचं आहे छान. आता दुसरीकडे मी इथं भात शिजवण्यासाठी इथं मी टोप घेतलेला आहे. टोपामध्ये 1 चमचा तूप घातलंय. तूप गरम झालं की लगेचच आपण त्यामध्ये 3 लवंग घालायचे आहेत आणि छोटासा दालचिनीचा तुकडा मी घेतलाय तो पण यामध्ये घालून घेऊया. एखाद सेकंद याला परतवून घेऊ आणि यामध्ये जे आपण निथळायला ठेवून दिलेले होते ना तांदूळ, ते यामध्ये आपण मंद गॅसवरती तांदूळ फक्त 2 मिनिटं याला हलक्या हाताने छान परतवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्येही हा भात करू शकता. अगदी हलक्या हाताने याला परतवून घेते म्हणजे याचा शीत मोडणार नाही. लक्षात असू द्या की आपण हे तांदूळ जेव्हा आपण परततो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला मंदच करून ठेवायची आहे. 2 मिनिटांपेक्षा याला आपल्याला फार परतायची गरज नाही. आता 2 मिनिटं मी याला छान परतवून घेतलंय. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये नारळाचं दूध 1 कप आणि 1 कप पाणी घालायचं आहे. 2 कप पाणी घालून घेऊ शकता. तर आता या ठिकाणी मी 1 कप पाणी आणि 1 कप नारळाचं दूध घालून घेते. तुम्ही ज्या वाटीने तांदूळ घेतलाय त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी नारळाचं दूध घालायचं आहे. म्हणजेच एका वाटीच्या दुप्पट दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे किंवा पाणी घालून घ्यायचं आहे. आणि चिमूटभर यामध्ये मीठ घालून घेऊया. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की पदार्थ आणखी चवीला छान लागतो. आता याला आपण उकळी येऊन देऊया. आता तुम्ही पाहू शकता याला छान उकळी आलेली आहे. आता परत एकदा याला बुडापासून हलवून घेऊया आणि छान झाकण लावून याला शिजवून घेऊयात. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून ठेवायची आहे. जर तुम्ही कुकरला लावणार असाल तर कुकरलाही सेम असंच तुम्ही करू शकता. झाकण लावून मीडियम गॅसवरती याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की भात छान शिजलेला आहे आणि मोकळा पण झालेला आहे. आता आपण याला पुन्हा झाकण ठेवून याला साईडला ठेवूया, म्हणजे भात अजून फुलून येईल.
तोपर्यंत आपण नारळ आणि गुळाचं मिश्रण करून घेऊया. तर इथं 1 वाटी ओला नारळ मी खोवून घेतलाय. तुम्हाला हवं असेल तर नारळाची काळी पाट एका पिलरने काढून घ्यायची आणि मिक्सरवरती बंद चालू करून बारीक करून घेऊ शकता. आता तेवढाच म्हणजे 1 वाटी मी इथं गूळ घेतलाय, तर तो पण आपण यामध्ये घालून घेऊया. तर गुळाला मी इथं कापून घेतलंय म्हणजे गूळ अगदी पटकन विरघळला जाईल. आता हे दोन्ही चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून गूळ फक्त आपल्याला यामध्ये वितळून घ्यायचा आहे. आता आपण म्हणजे एका साईडला जो भात आपण शिजवून घेतला होता तो साईडला झाकण लावून ठेवून दिल्यामुळे मोकळा सुटसुटीत असा भात तयार होतो. शीत शीत लांब सडक होतो आणि दिसायला पण असा भात खूप सुंदर दिसतो आणि खायलाही तितकंच छानच होतो. आता भात परतवून घेण्यासाठी इथं मी जाडबुडाची कढई घेतली आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा तूप घातलंय आणि तूप गरम झालं की यामध्ये 2 ते 3 वेलची यामध्ये फोडून घालायची आहे. वेलचीला थोडंसं फोडून घेतलं की म्हणजे त्याचा स्वाद जो आहे तो या भातामध्ये छान उतरेल. इथे मी आता काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, मनुके म्हणजेच बेदाणे. तर हे एक एक करून यामध्ये घालून घेऊ आणि थोडेसे काजू बदाम परतले की नंतरच यामध्ये मनुके घालायचे आहेत, कारण मनुके जर आपण घातले आधीच तर पटकन ते फुलून येतात. हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये खोबरं आणि गुळाचं जे मिश्रण केलं होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि याला परतवून घ्यायचं. तर फार वेळ याला परतवायची गरज लागत नाही. Reshu's recipe चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या जवळ येईल. आता यामध्ये थोडासा गूळ वगैरे राहिला असेल तर फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला याला ठेवायचं आहे, म्हणजे याला परतवून घ्यायचं आहे. तर आता हा गूळ छान व्यवस्थित विरघळलेला आहे, तर एवढंच आपल्याला परतवायचं आहे. आता लगेच आपण यामध्ये हा शिजवून घेतलेला जो भात होता तो यामध्ये घालून घेऊ आणि हलक्या हाताने मिक्स करून याला घ्यायचा आहे. 7 ते 8 केशरच्या कांड्या मी आधीच गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या होत्या, ते यामध्ये घालून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल गरम दुधामध्ये केशरच्या कांड्या भिजवून घेऊ शकता. यामध्ये आपण केशर घातल्यामुळे याला छान रंगही येतो आणि केशरचा सुगंधही याला येतो. तर गरम पाण्यामध्ये घातलं म्हणजे त्याचा रंग पदार्थामध्ये अजून छान येतो. तर हे सगळं मी आधीच मिक्स करून घेतलंय. तर बघा, शेवटी आपण जायफळ यामध्ये किसून घालायचं आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर. तर मी या ठिकाणी घातलेलं नाही.
आता केशरचं पाणी घातल्यानंतर परत एकदा खालपासून सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम या ठिकाणी आपल्याला मंदच ठेवायची आहे. आणि आता यावर छान झाकण लावून 2 ते 3 मिनटं परतवून घेतलं की यावर झाकण ठेवून देऊन आपण गॅसची फ्लेम बंद करून ठेवायची आहे. एकदा आपण झाकण लावला आणि गॅस बंद केला की झाकण आपल्याला अजिबात उघडायचं नाही. ते झाकण 10 ते 15 मिनिटांनी उघडून पाहूया. एकदा का आपण केसर घातलं की याला जास्त परतवायची गरज लागत नाही आणि याला लगेचच आपण यावरती झाकण लावून ठेवून देऊया. म्हणजे जो आपला तो भात आहे तो छान लांबसडक अजून होतो. आता 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण 15 मिनिटांनंतर पाहतोय तर बघा खूप छान रंग आलाय आणि याला सुगंधही खूप छान येतोय, मऊ आणि मोकळाही झालेला आहे. तर येत्या नारळी पौर्णिमेला हा नारळी भात तुम्ही नक्कीच करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि खूप खूप शेअर करा. रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय कराल तेव्हा पण तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर अशा प्रकारे आपला हा नारळी भात तयार आहे. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन आणि मस्त छानशा रेसिपीसोबत. Bye bye.